shreeswamisamart, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. wow seema या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करत हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आज आपण आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आपला आजचा विषय आहे, तुमच्या घरातील स्त्री रात्री यावेळी झोपते त्या घरात कधीच गरिबी येत नाही, घरामध्ये श्रीमंत श्रीमंती येते. तुम्ही सुद्धा या बाबतीत जाणून घेण्यासाठी उत्सुक असाल तर तुम्ही हा व्हिडिओ ह्या व्हिडिओला शेवटपर्यंत ऐका. पौराणिक शास्त्रानुसार श्रीकृष्ण म्हणतात, जेव्हा कोणी स्त्री यावेळी झोपते त्या घरामध्ये श्रीमंती ती व्यक्ती धनवान बनते. यासोबतच काही अशा चुकांच्या विषयी जाणून घेणार आहोत की ज्या स्त्रियांच्या वेळी महिला ज्या रात्रींच्या वेळी महिलांनी चुकूनही कधीही करता कामा नये, नाहीतर लक्ष्मी तुमच्या घरामध्ये कधीही प्रवेश करणार नाही. मैत्रिणींनो, स्त्रिया स्त्रियांनी यावेळी झोपल्याने त्या घराची बरकत होत नाही. तेव्हा जी स्त्री घरात घरी रात्रीच्या वेळी आणि संध्याकाळच्या वेळी एक काम करते त्या घरावर लक्ष्मीची कृपा राहील. तुम्ही तर विश्वास नाही ठेवणार हे मी सांगत नाही, तर हे ज्योतिषशास्त्रात सांगतात. असे घर कधीही धनवान करोडपती बनवू शकत शकते. मैत्रिणींनो, झोप एक अशी गरज आहे जे प्रत्येकासाठी खूपच आवश्यक आणि महत्त्वाची आहे. जेव्हा आपण रात्री झोपतो तर आपल्या शरीराचे सर्व थकावट निघून जाते आणि आपल्यामध्ये पुन्हा एकदा कार्य करण्यासाठी नवीन ऊर्जा तयार होते. असे तर झोपण्याच्या प्रत्येकाचा आपला एक टाईम फिक्स असतो, परंतु काही वेळा झोप एवढी गाढ येऊन जाते की व्यक्ती कधीही कुठेही झोपत जातो. झोपणे व्यक्तीसाठी तेवढेच आवश्यक आहे जेवढे जेवण आवश्यक असते तेवढे झोपही आवश्यक असते. स्त्रियांच्या अशा झोपण्याने सर्वप्रथम यश कीर्ती प्राप्त होते. स्त्री जर यावेळी झोपतात तर विश्वास ठेवा, तुम्हाला श्रीमंत आणि धनवान होण्यापासून कोणीच रोखू शकणार नाही आणि असे शास्त्रामध्ये सांगितले आहे. त्यामुळे तुम्हीही अवश्य जाणून घ्या. अशा वेळी झोपते हे कार्य आवश्यक करा. तर मग मैत्रिणींनो, जाणून घेऊया. शास्त्रामध्ये स्पष्टपणे सांगितले गेले की रात्री उशिरापर्यंत जागी रा जागी जागणारी महिला पूर्ण घराचा विनाश करते आणि माता राणी लक्ष्मी रुष्ट होऊन जाते अशी मान्यता आहे. शरीरा उशिरापर्यंत जर कोणी महिला जागी राहत असेल तर याचा अर्थ तुमच्या घरामध्ये कोणती तरी फार मोठी समस्या होऊ शकते. त्यामुळे कोणत्याही महिलेने रात्री उशिरापर्यंत कधीही जागे राहता कामा नये. असे करत राहिले तर भयंकर दोष लागतात.
त्यामुळे लवकर झोपून सकाळी लवकर उठले पाहिजे. धर्मशास्त्रांच्या अनुसार त्या घरातील महिला आपल्या जास्तीत जास्त वेळ झोपण्यासाठी बर्बाद करतात. तेथे घरात राहू, केतू आणि शनीची दृष्टी पडू शकते. हे पाहता तर तुम्ही असे कधीच करता कामा नये. जर महिला नेहमी सर्व वेळ झोपण्या झोपण्यात घालवते तेव्हा सर्व देवता भयंकर क्रोधित होतात. त्यामुळे मर्यादित झोप घेतली पाहिजे, कारण की जास्त झोपून राहणे ही धनाची हानी आणि आजारपणांना निमंत्रण देण्याच्या बरोबरीचे आहे. जेव्हा तुम्ही रात्रीच्या वेळी झोपण्यासाठी अंथरुणावर येता तेव्हा नक नकारात्मक ऊर्जांनी भरलेल्या गोष्टी विषयांची चर्चा करू नका. हाताबाहेरील हाताबाहेरील गोष्टीचा विचार करू नका. असे केल्या नकारात्मक शक्ती आकर्षित होते आणि तुमच्या स्वप्नामध्ये येऊन तुमच्यावर तिचा प्रभाव पडू शकतो. नेहमी मनामध्ये चांगल्या सकारात्मक विचार चिंतन करत झोपले पाहिजे. यामुळे आपल्या असत्य गो अशा गोष्टी विषयांची चर्चा करू नका. यामुळे आपणास यश व कीर्ती आणि उन्नती प्राप्त राहते. मैत्रिणींनो, कदाचित हे फार कमी लोकांना माहिती असेल की आठवड्यातील काही खास दिवसांच्या वेळी तुम्ही कधीही उशिरा उठता कामा नये. तर उशिरा उठणे सर्व शास्त्रानुसार योग्य मानले जाते, परंतु काही खास दिवसासाठी या वेळेत परिवारातील सर्व सदस्यांनी उठले पाहिजे. या गोष्टींची खास काळजी घेतली पाहिजे. कोणत्या दिवसांमध्ये उशिरा उठण्याचे सर्वात भयंकर दोष लागतात. त्यामुळे मंगळवार, शनिवार आणि गुरुवार शक्य होईल तेवढे लवकर उठण्याचा प्रयत्न करा, कारण उशिरा उठण्याची वेळ तुमचा विनाश करू शकते. शास्त्रामध्ये स्पष्टपणे सांगतात सांगण्यात आल्या की या दिवसामध्ये उशिरा उठू नये. तर मग आता पाहूया की सकाळची वेळ उठण्याचा योग्य मुहूर्त कोणता आहे, कोणत्या वेळी तुम्हाला उठले पाहिजे. चला तर हे जाणून घेऊया. चार ते साडेपाच पर्यंत पहाटेच्या या वेळी उठणे तुमच्या जीवनाची उन्नती जीवनाची उन्नतीची कामे जर होते. यावेळेस उठणारी व्यक्ती देवी देवतांचा धनलक्ष्मीचा अत्यंत प्रिय असते. जेव्हा कोणी महिला यावेळी उठते तर अशा घरामध्ये धनलक्ष्मी अतिप्रसन्न होते आणि अशा घरामध्ये लक्ष्मीचा वास राहतो. मैत्रिणींनो, महिलांनी सर्वात प्रथम सकाळी उठल्यावर घरामध्ये झाडू मारणे मारले पाहिजे. जर तुम्ही असे करू शकत नसाल तर घरामध्ये कमीत कमी घराच्या मुख्य दरवाजासमोर झाडू अवश्य मारावा. परंतु जर तुमच्या घरामध्ये कोणाला साडेपाच दरम्यान उठणे शक्य होत नसेल तर कमीत कमी सात वाजण्यापूर्वी अवश्य उठा, कारण की घरातील सर्व सदस्यांना या गोष्टींचे ज्ञान ठेवले पाहिजे की सात वाजल्यानंतर घरामधील सदस्य जर झोपून राहत असतील तर अशा घरामध्ये देवी देवता आपला वास कधीच ठेवत नाही.
कायम स्वरूपात या घरातून निघून जातात. त्यामुळे तुम्ही ही चूक करू नका, कारण की घरातील सर्व सदस्यांना या गोष्टींचे ज्ञान ठेवले पाहिजे. त्यामुळे तुम्ही ही चूक करू नका. जर तुम्ही तुमच्या घरामध्ये सुख, समृद्धी, खुशींचे वातावरण घेऊन येऊ इच्छिता तर असे करू नका. तुमच्या घरामध्ये सात वाजून गेल्यानंतर कोणत्याही सदस्याने झोपून राहता कामा नये. जर कोणी आजारी असेल तर काही हरकत नाही, परंतु इतर दिवसांमध्ये या चुका तुम्ही करू नका. सूर्य उगवल्यानंतर कोणत्याही सदस्याने झोपून राहता कामा नये. जेव्हा तुम्ही महिला पूर्व दक्षिण दिशेला आपले डोके करूनच झोपते तर पूर्व कुटुंब धनधान्य भरून जातील. घरात सुखांची झुळूक येईल. जसे की घरात सुखाचा वर्षाव होत आहे. आरोग्यदायी जीवनासाठी बॉक्स बेडवर झोपू नये. बॉक्स बेडवर झोपणे म्हणजे आजारांना निमंत्रण देण्यासारखं आहे. बेडरूममध्ये देवघर किंवा देवाची मूर्ती, फोटो असे असू नये. लाल काळा हे लाल काळा हे तीन कलर घरामध्ये जास्त वापरू नये. यामुळे घरामध्ये सुख, समृद्धाय समृद्धीदायक आयुष्यासाठी अडचणी येऊ शकतात. पुरुष आणि महिला यांनी दक्षिणेला डोके करून झोपतील तर तुमच्यासाठी खूप चांगले राहील. त्यामुळे तुम्हाला दीर्घायुष्य लाभेल. म्हणून दक्षिण या दिशेला डोके ठेवले पाहिजे. आपल्यापैकी बऱ्याचशा दा दाम्पत्यांच्या मनात हा प्रश्न उद्भवत असतो की रात्री पती आणि पत्नीने कसे झोपले पाहिजे. तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये संपूर्ण शास्त्रीय सिद्ध असलेल्या माहिती सांगणार आहे, तर लक्ष देऊन ऐका. वास्तुविज्ञानामध्ये सांगण्यात आले आहे की दाम्पत्य जीवनामध्ये आसपासात आपापसातील प्रेम व जिव्हाळ्याचे नातं बनवून तसंच योग्य ताळमेळ जो जुळवून राहण्यासाठी पती पत्नीच्या डाव्या बाजूला झोप झोपले पाहिजे. तुमच्यासाठी खूप चांगले राहील. त्यांच्या मागे मुख्य कारण आहे की पत्नीला पतीचे डावे अंग मानले जाते, जेथे की पतीला पत्नीचा उजवा हिस्सा मानला जातो. पारिवारिक जीवनामध्ये पारिवारिक जीवनामध्ये संतुलन बनून राहते. ज्या घरातून लक्ष्मी रुष्ट होऊन जाते त्यांना धनसंपत्ती समस्यात झुंजावे लागते. खरं तर कित्येक वर्षापासून अशी परंपरा मान्यता चालत आलेली आहे ज्यांचे नुकसान अनुकसान बोलले गेलेले आहेत. जर असे केले जाईल तर लक्ष्मी त्या घरामध्ये कायमची पाठ फिरवते. त्यामुळे तुम्ही गाठ बांधून ठेवा की तुमच्या घरामध्ये अशा कामांना जराही वाव देऊ नका. त्याने तुमच्या जीवनात कधीही धनाचा अभाव झेलावा लागू शकतो. शेवटी अशी ती कोणती कामे आहेत जी सायंकाळी किंवा रात्रीच्या वेळी करता कामा नये? असे मानले जाते की सायंकाळी रात्रीच्या वेळी दूध, पीठ दही मीठ कोणाला देता कामा नये. मैत्रिणींनो, तुम्ही यावेळी जर खरेदी करत करत आणू शकता, परंतु कोणतेही कोणाचं घरातून मात्र देऊ नका. हेच केले तर तुमच्या घरात लक्ष्मीचा वास घरात राहील. मैत्रिणींनो, हेही लक्षात असू द्या की सकाळी उठल्यानंतर पूर्व घराची साफसफाई करता, पूजा सा पाठही करता, अगदी तसेच सूर्य मावळण्यापूर्वी सायंकाळीच्या वेळी आपल्या घराची साफसफाई करा, कारण की घाण केर कचरा धनलक्ष्मीला पसंत नसतो. असे बोलले जाते की आळस माणसाचा सर्वात मोठा शत्रू असतो. हीच गोष्ट भाड्याच्या भांडे भाड्याच्या बाबतीत लागू पडते. तुमच्या शत्रू धनलक्ष्मीला येऊ देत नाही. काही घरामध्ये लोक आळस करतात आणि रात्रीच्या वेळी खरकटे भांडे तशीच ठेवली तर दुसऱ्या दिवशी सकाळी भांडी धुतली जातात. तर मैत्रिणींनो, शास्त्रांच्या अनुसार जराही योग्य मानले जात नाही. रात्रीच्या दृष्ट भा उष् उष्टी भांडी किचनमध्ये ठेवल्याने लक्ष्मी नाराज होते आणि देवी अन्नपूर्णा मातेचा अपमान होतो. त्यामुळे माता माता लक्ष्मी व अन्नपूर्णा देवी तुमच्या घराचा त्याग करते. चार, तुम्हाला सांगू इच्छिते की तुम्हाला हे माहीतच असेलच, श्री लक्ष्मीला अन्नपूर्णा ही बोलते बोलले जाते. तिच्या कृपेने आपल्या सर्वांना धनसंपत्ती आणि धनधान्याची प्राप्ती होत असते. त्यामुळे लक्षात असू द्या की तुम्ही चुकूनही कधी अन्नाचा अपमान करू नका. लक्ष ठेवा की जेव्हा आपण जेवण करतो त्यावेळी ताटामध्ये अन्न शिल्लक ठेवू नका व त्यामध्ये तसाच हात धुवू नका. यामुळे अन्नाचा अपमान होतो व देवी लक्ष्मी रुष्ट होते. शक्यतो लग लागेल तेवढेच अन्न ताटात घ्या आणि संपवण्याचा प्रयत्न करा. जर शिल्लक राहत असेल तर अन्न शिल्लक असलेल्या ताटामध्ये तसाच हात धुवू नका. या गोष्टी घरामध्ये होण्यास वाव देऊ नका. अशा गोष्टी त्वरित रोखल्या पाहिजेत. घरातील महिलांना सतत खुश ठेवण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे घरातील लक्ष्मी ही आनंदी राहते व घराची बरकत होते. महिलांना अपमानित करू नका. बऱ्याच वेळा आपण लोक लोक पूजा करतेवेळी चुका करतो. या कारणामुळे नुकसान होऊ शकते. पूजा करताना काळजी घ्या. पूजा सामग्रीला ध्यान न ध्यान न ठेवता चुकून पूजेची काही सामान जमिनीवर तसेच ठेवून देता, नंतर त्याच देवतेला समर्पित करतात, परंतु असे कधीही करू नका. पूजा सामग्रीला कायम पूजेच्या था थाळीमध्ये अथवा कोणत्या तरी वेळेला कपाटाच्या कप्प्यात अथवा कोण कोणाचाही अशुद्ध हात लागणार नाही अशा ठिकाणी व्यवस्थित काळजीपूर्वक ठेवावे. पूजेच्या सामग्रीची शुद्धता व सात्विकता टिकून राहते. सात, नेहमी लक्षात ठेवा की घरामध्ये की स्वच्छ आणि साफसफाई सुथरा ठिकाणी धनाची देवी लक महालक्ष्मी यांचा निवास असतो. लोकांच्या घरामध्ये स्वच्छता क कर क केर कचरा घाण राहणे तिथे महालक्ष्मी राहत नाही. त्यामुळे आपण घराची साफसफाई सोबत आजूबाजूची साफसफाई ठेवली पाहिजे. आपल्या घरासोबत मानले मानाने स्वच्छ राहिले पाहिजे आणि हे अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे दुसऱ्यांच्या प्रगती कोणत्या प्रकारचा राग, द्वेष व दुश्मनी आपल्या घ मनामध्ये कधीही ठेवू नका. फक्त काही वेळा बरेच लोक बाहेरून येतात घरात, तसेच काही खाऊ खाऊ लागतात मग खाऊ लागतात मग साव सोफ्यावर बेडवर जाऊन बसतात व बसून तसेच खात राहतात. असे करण्यास आर्थिक, धार्मिक आणि वास्तुदोषांचा दोघांचा दृष्टिकोनातून समय खूपच अशुभदायी आहे. त्यामुळे घरात प्रवेश करण्यापूर्वी आपणास स्वतःला प्रथमच स्वच्छ करा. सायंकाळी श्रीलक्ष्मीचा पाठ करा, आवर्जून करा. नित्यनियमाने श्रीसूक्त पाठ करा. यामुळे श्रीलक्ष्मीच्या धनप्राप्तीच्या आशीर्वादाची प्राप्ती अवश्य होते. काही लोकांची सवय असते अंथरुणावर अथवा बेडवर बसून जेवण करतात, जेवतात. असे कधी करू नका. माता लक्ष्मी क्रोधित होते. माता लक्ष्मीला क्रोध येतो. जेवण केलेल्या अन्नाला अपमान होतो. त्यामुळे अशा लोकांना जीवनात माता लक्ष्मी नाराज होते. असं म्हणतात की अंथरुणावर बसून जेवण केल्यावर अंथरुणावर बसून जेवण्याची वेळ येते. त्याचा दवाखान्यातच जास्त खर्च होतो. शरीरामध्ये वेगवेगळे आजार जडतात आणि त्यावरच कर्ज वाढत जाते. त्यामुळे नेहमी सन्मानभराने टेबलवर अथवा खुर्चीवर बसून, जमिनीवर बसून जेवण करावे. घरामध्ये कचऱ्याचा डब्बा ठेवणे ही एकच फा फारच उत्तम सवय असते. याने घरी साफ राहत घर साफ राहते. घरातील कचरा कचरावाल्याला देतो, कोणतीच अडचण येत नाही. परंतु चुकूनही कचऱ्याचा डब्बा कधीच घराच्या समोर अथवा दरवाजासमोर ठेवू नका. बऱ्याच वेळा लोक आपल्या सवलतीसाठी असे करतात दिसतात करताना दिसतात. कचऱ्यावाल्यांना सकाळी तुम्हाला त्रास न देता कचरा घेऊन जाण्यास बरे पडेल, परंतु असे केल्याने फक्त कचरावालाच नव्हे तर श्री लक्ष्मी देखील नाराज होते व शेजाऱ्याबरोबर आपले वाद देखील होतात. ईश्वर प्रकृती किंवा अशा आकाशाकडून मा मागावे. ईश्वर प्रकृती किंवा आकाशाकडे आपल्या देण्यासाठी खूप काही आहे, परंतु आपल्याकडे कोणतीही वस्तू प्राप्त करण्याची मनापासून आतुरतेने इच्छा नसल्यास ती वस्तू आपल्या मिळ आपल्या आपल्याला मिळणे शक्य होणार नाही. आपल्याला इच्छी इच्छित किंवा प्रार्थनेत शक्ती असावी. त्याची याचना करताना मनात विश्वास असावा.
आपली मागणी स्पष्ट असावी. आधी एकच ध्येय ठेवून एकच इच्छा मांडा आणि पूर्ण होईपर्यंत वाट बघा. आपली इच्छा बदलत राहील तर पूर्ण होण्याची शक्यता कमी, तसेच वाट बघण्याचा काळ कधीही अधिक होऊ शकतो. आजार बरे होत नसतील तर झोपण्याची जागा बद बदलून पहा, म्हणजे आजार लवकर बरा होईल. बेडसमोर आरशाचे कपाट येऊ देऊ नये, त्यामुळे शरीरातील ऊर्जा कमी होते आणि आजार वाढतात. घरामध्ये सुख समृद्धीदायक आयुष्यासाठी फुटलेले आरसे, फुटलेली खेळणी, तुटलेले फर्निचर या वस्तू ठेवू नये. भरपूर प्रगतीसाठी आणि यशदायी गतिमान आयुष्यासाठी बंद पडलेल्या घड्याळ घरामध्ये ठेवू नये. झोपताना घराच्या दक्षिण किंवा पश्चिम दिशेला बेड असावा, म्हणजे आरोग्य आणि ऐश्वर चांगले मिळेल मिळते. घरातील वय वर्ष पंचवीस ते साठ असलेल्या कमवत्या व्यक्तीने उत्तरेला पाय करून उत्तरेला पाय करून झोपावे. उत्तर दिशा ही उत्तर उत्तरोत्तर प्रगती करणारी आहे, त्यामुळे कोणतेही काम करताना उत्तरेला तोंड करून करावे. घरामध्ये अडगळ, भंगार किंवा जुन्या बंद पडलेल्या वस्तू ठेवणे म्हणजे आपणच आपली प्रगती थांबवण्यासारखे आहे. घराचे उत्तर दिशा बंद असेल तर कर्जबाजारी होण्याचे प्रमाण वाढते आणि आर्थिक समस्या वाढतात. भाग्योदयासाठी भाग्योदयासाठी घराच्या हॉलमध्ये बांबू ट्री म्हणजे लकी ट्री ठेवावा. घरामध्ये ल नकारात्मक शक्ती प्रवेश करू नये आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा भक्कम राहावी यासाठी मुख्य दरवाजाला लाकडी उंबरा बसवणे गरजेचे आहे. घराच्या मुख्य दरवाजावरती वाळलेली फुले, सुकलेली तोरणे काढून टाकावेत. घरामध्ये शुभ शक्ती प्रवेश करण्यास कोणताही अडथळा निर्माण होता कामा नये. घरातील सर्व खोल्यामधील घड्याळे उत्तर किंवा पूर्व भिंतीवर लावावेत, म्हणजे घड्याळाकडे बघताना आपले तोंड पूर्व आणि उत्तर या शुभ दिशेला होते. घरातील सर्व खोल्यामधील कॅलेंडर घरातील ही पूर्व किंवा उत्तर भिंतीवर लावावे. कोणतेही काम करताना आपले तोंड उत्तर आणि पूर्व दिशेला असावे. आपले काम वेळेत आणि विनाश विना अडथळा पार पडले पडते. झोपताना कधीही दक्षिणेला पाय करून झोपून आहे झोपून आहे, त्यामुळे आजारपण वाढते आणि माणूस कर्जबाजारी होतो. घराच्या ईशान्य दिसाय ईशान्य दिसाय दिशेला वजन काटा ठेवू नये. ईशान्य दिशा ही नेहमी हलकी आणि मोकळी ठेवावी. घराच्या ईशान्य दिशेला वजन ठेवू नये. ईशान्य दिशा ही नेहमी हलकी आणि मोकळी ठेवावे म्हणजे घरामध्ये शांतता राहते. सुख समृद्धीसाठी घरामध्ये मुख्य दरवाजासमोर बालाजीचा फोटो लावावा.
दरवाजाच्या चौकटीवर आतून व बाहेरून चौकटीवर आतून बाहेरून विघ्नहर्ताचा टाईल लावावे आवश्यक आहे. घराच्या प्रत्येक खोलीमध्ये बेड बडे खडे मीठ एका वाटीत ठेवावे. मुलाची शैक्षणिक प्रगती चांगली होते. चांगली होते. त्यांना पूर्वी पूर्वेला डोके आणि पश्चिमेला पाय करून झोपवावे. लहान मुलांच्या घराच्या नेतृत्व दिशेमध्ये झोपू नये, त्यामुळे त्यांच्या शैक्षणिक प्रगती अडथळे येऊ शकतात. घरामध्ये पैसा, संपत्ती, ऐश्वर टिकून राहण्यासाठी घराच्या नेतृत्व दिशेमध्ये तिजोरी किंवा पैशांचे कपाट ठेवावे. आठवड्यातून एकदा खडे मिठाच्या पाण्याने फरशी पुसण्यामुळे घरामध्ये सुख समृद्धी राहते. अशा पद्धतीने आपला हा आजचा व्हिडिओ आहे की महिलांनी कोणत्या वेळी कोणती कामे करावी किंवा कोणती कामे करू नये, तर ह्या सर्व गोष्टी तुम्ही लक्षात नक्कीच घ्या. काही कम प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा आणि नवीन कोणी व्हिडिओ पाहत असेल तर सबस्क्राईब केल्याशिवाय नक्कीच जाऊ नका आणि सोबतच व्हिडिओला लाईक लाईकसुद्धा करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक तर कराच, पण नवीन असणाऱ्यांनी सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. श्री स्वामी समर्थ.